कधी कधी असं होतं ना की आपण घरात सर्वजण व्यवस्थित जेवतील म्हणून चपाती एक्स्ट्रा करतो आणि त्यातील 2 किंवा 3 चपाती शिल्लक राहतात. तर अशा वेळेस तुम्ही या चपातीपासून मस्त असा नाश्ता करू शकता. तर काय करायचं आहे, चपाती घ्यायची आहे, तिला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. एका चपातीचे 4 भाग करून घ्यायचे आणि त्याला अशा प्रकारे लांब लांब साईजमध्ये चाकूने कट करून घ्यायचं आहे. ते सर्व कट केलेले भाग एकावरती एक ठेवायचे आहेत आणि मोठ्या आणि लांबड्या साईजमध्ये किंवा लांब साईजमध्ये अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही चाकूने कट करू शकता किंवा नवीन कात्री तुमच्याकडे असेल तर कात्रीने देखील कट करून घेऊ शकता. फक्त कट करताना चपातीची साईज जी आहे ती अशा प्रकारे लांब लांब आली पाहिजे आणि मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये हवी. त्यामुळे काय होतं, चपाती जेव्हा आपण फोडणी घालतो ना त्यावेळी ती टेस्टला खूप छान लागते. तर अशाच प्रकारे आपण सर्व चपाती कट करून घेणार आहोत. आता इथे मी चाकूचा वापर केला आहे, तुम्हाला जर हवा असेल तर मी ते कात्रीने देखील कट करून दाखव आहे, त्याप्रमाणे तुम्ही कट करून घेऊ शकता. आता इथे चपाती सर्व कट करून झाली आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक मोठा कांदा उभ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतला आहे. त्याचबरोबर एक ढबू मिरची देखील कट करून घेतली आहे, ती देखील उभ्या तुकड्यांमध्ये कट केली आहे. एक मूठभर शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे खलबत्त्यामध्ये मी ओबडधोबड चेचून घेतले आहेत. एका शेंगदाण्यामध्ये 2-3 भाग होतील इतकेच आपल्याला ते खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायचे आहेत किंवा मिक्सरला देखील तुम्ही फिरवून घेऊ शकता. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. दोन्हीही चांगले भाजले की यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. अगदी अर्ध्या मिनिटासाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. अशा प्रकारे शेंगदाणे जेव्हा आपण खलबत्त्यामध्ये चेचून घालतो ना, चपाती जी खातो आपण फोडणी घातलेली त्यावेळी मध्ये मध्ये जे शेंगदाणे येतात ना एकदम क्रंची झालेले, ते खूप छान लागतात. तर त्यासाठी आपण इथे ओबडधोबड शेंगदाणे चेचून घातले आहेत. आता यामध्ये ढबू मिरची आणि कांदा देखील घातला आहे, तो देखील व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि ढबू मिरची पटकन सॉफ्ट होण्यासाठी आपण यामध्ये पाव चमचा मीठ घालणार आहोत. मिठाचा वापर कमी करायचा आहे कारण ऑलरेडी चपातीमध्ये मीठ असल्यामुळे इथे फक्त भाज्या हलक्याशा सॉफ्ट होण्यासाठी आपण पाव चमचा मिठाचा वापर केला आहे. एकसारखं मिक्स करत हे भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवरतीच चालू आहे. हे थोडेसे भाजले गेले, सॉफ्ट झाले की आपण यामध्ये बेसिकचे मसाले घालणार आहोत, जसं की पाव चमचा हळद आणि एक छोटा चमचा लाल तिखट.
फक्त या दोनच मसाल्यांचा आपण इथे वापर करणार आहोत. हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये कट करून घेतलेली चपाती घालायची आहे. आता हे छान भाजले गेले आहेत, सॉफ्ट झाले आहे. यामध्ये आता आपण कट करून घेतलेली चपाती घालायची आहे. आता जशी आपण ही फोडणी घातलेली चपाती करतो तशीच तुम्ही या प्रकारे भाकरी जर शिल्लक राहिली असेल तर त्याच्यापासून देखील फोडणीची भाकरी बनवू शकता. पण चपाती आपण कात्रीने कट करून घेतले, भाकरी काय करायची, हातानेच मोडून घ्यायची. हाताने तुम्ही जास्त दाबून प्रेस प्रेस केला ना की भाकरी लगेच एकदम सॉफ्ट होते आणि त्याचे बारीक बारीक तुकडे होतात. त्याची देखील तुम्ही अशीच परफेक्ट फोडणीची भाकरी बनवू शकता. आता इथे हे कट केलेली चपाती आपण यामध्ये घातली आहे आणि ही व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घेतली आहे. एकदम छान अशी ही फोडणीची चपाती तयार झाली आहे. जर तुम्हाला हवा असेल तर यामध्ये तुम्ही आणखी थोड्या भाज्या ॲड करू शकता, मी आता ते सांगेनच. पण त्याच्या आधी आपण यामध्ये अगदी 2 ते 3च छोटे चमचे होईल इतकं पाणी याच्यावरती शिंपडायचं आहे. त्यामुळे काय होईल, चपाती एकदम सॉफ्ट होतील. तर प्लेट झाकून अगदी 1 मिनिटासाठी ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आता ऑफ करायची आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी ही फोडणीची चपाती तयार झाली आहे. आता हे तुम्हाला आणखीनच हेल्दी बनवायचं असेल तर यामध्ये तुम्ही ताजे हिरवे मटार वापरू शकता, गाजर, बीन्स, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये आणखी थोड्या भाज्या घालून सकाळचा अतिशय हेल्दी नाश्ता शिल्लक राहिलेले चपातीपासून बनवू शकता. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला यापुढे कधीच टेन्शन येणार नाही की 2 चपाती शिल्लक राहिले किंवा 4 चपाती शिल्लक राहिले तरी देखील तुम्ही अशा प्रकारे फोडणीची चपाती नक्की ट्राय करून बघा, टेस्टला खूपच बेस्ट लागते. तर परत भेटू आपण पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.